T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी भेकराई नगर उरळी देवाची परिसरात विकास कामे ठप्प होती. या संदर्भात भाजप नेते धनंजय आप्पा कामठे बेमुदत धरणे आंदोलन केले होते. त्यावेळेस सुरू झालेल्या कामांचा आढावा तसेच पुढील कामांचे नियोजन या संदर्भात पुणे महापालिका येथे अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेब, सहाय्यक आयुक्त काटकर साहेब, सहाय्यक आयुक्त ढवळे पाटील साहेब तसेच सर्व खात्यांचे खाते प्रमुख, उपायुक्त, नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक करण्यात आली. यामध्ये खोदलेले सर्व मुख्य आणि अंतर्गत रस्ते, त्यावरील खड्डे ताबडतोब बुजवणे, एक्सप्रेस ड्रेनेज लाईन बंद पडलेले काम ताबडतोब सुरू करणे, एम जी पी पाणी योजनेतील फिल्टर पाण्याचे वितरण व्यवस्थेसाठी मेंटेनन्स आणि कामगार लाईट बिल व्यवस्थापन ताबडतोब करणे, सर्व मुख्य रस्त्यावरील स्ट्रीट लाईटची कामे पूर्ण करणे आणि दुरुस्तीची कामे ताबडतोब सुरू करणे, विद्युत दाहिनी सुरू करणे आणि कर्मचारी आणि व्यवस्थापन ताबडतोब सुरू करणे, बाजार काळे शेड उभारणी आणि स्वच्छता व्यवस्थापन ताबडतोब सुरू करणे, कचरा स्वच्छता गाड्या दुरुस्ती आणि व्यवस्थापन ताबडतोब सुरू करणे, नालेसफाईची अर्धवट कामे ताबडतोब पूर्ण करणे, औषध आणि धूर फवारणी दर आठवड्यात करावी, आवश्यक ठिकाणी अंतर्गत ड्रेनेज लाईन करणे, आवश्यक ठिकाणी अंतर्गत स्ट्रीट लाईट पोल आणि वायर पुरवणे, जुना फुरसुंगी भेकराई नगर रोड विबगियर शाळा शेजारील ओढ्यावर पूल बांधणे, फुरसुंगी भेकराई नगर उरळी देवाची येथील विद्यार्थ्यांना मोफत बस पास मिळणे, शहरी गरीब योजना, आयुष्यमान भारत, आभा कार्ड मनपा स्तरावरून सुरू करणे इत्यादी विषयांवर सविस्तर चर्चा झाली. विषय मार्गी लावण्याबाबत सर्व खाते प्रमुखांना सूचना दिल्या. यावेळी नगरसेवक मारुती आबा तुपे, भाजपा पुणे जिल्हा कार्यालयीन प्रमुख धनंजय आप्पा कामठे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष केशव कामठे, मध्य हवेली तालुका अध्यक्ष संदीप हरपळे, क्रीडा आघाडी पुणे जिल्हा उपाध्यक्ष बाळकृष्ण कामठे, भाजपा युवा मोर्चा मध्य हवेली तालुका उपाध्यक्ष सागर खुटवड, मध्य हवेली तालुका युवा मोर्चा उपाध्यक्ष सूरज बिरे, उरुळीदेवाची भाजप अध्यक्ष संकेत बर्गे, फुरसुंगी भाजप अध्यक्ष राहुल हरपळे, उद्योजक विशाल भोंडवे, चेअरमन दत्ताभाऊ म्हस्के इत्यादी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.